प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
अखेर उन्हाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. हुलकावणी दिलेल्या उन्हाळी पावसाने खानापूर तालुक्यात दमदार हजेरी लावल्याने बळीराजा सुखावला असून शेतीच्या मशागतीच्या कामांना वेग येणार आहे. यावर्षी एप्रिल महिन्यापासूनच कडक उन्हाळा जाणवत होता, त्यामुळे शेतीची पेरणीपूर्व कामे मंदावली होती. मे महिन्याच्या सुरुवातीला परिसरात अनेक वेळा उन्हाळी पावसाचे वातावरण होऊन सुद्धा पावसाने हुलकावणी दिली होती, त्यामुळे शेतीची कामे खोळंबली होती. या आठवड्यात मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावल्याने परिसरातील शेतामध्ये पाणी साचून चांगला ओलावा निर्माण झालाय. त्यामुळे नांगरणीसह शेतीच्या पेरणीपूर्व कामांना यामुळे गती मिळणार असून यावर्षी योग्य हंगामात पेरणी होण्याची आशा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.